महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाने नोंदवलेल्या ध्वनी प्रदूषणाच्या निरीक्षणादरम्यान महाराष्ट्रातील अमरावती, मुंबई, नाशिक आणि सोलापूर या शहरांमध्ये दिवसा आणि रात्री सर्वात जास्त ध्वनी प्रदूषण झाल्याचं आढळून आलेलं आहे. सोलापूरमधील नागरिकांकडून कुठंतरी ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होत असतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
या ठिकाणी जो ध्वनी प्रदूषणाबद्दल जे माहिती आपणास देत आहे की नाहक जे गाड्या विनाकारण जातात आणि हॉर्न वाजवतात, हॉर्नमुळं वृद्ध माणूस त्याप्रमाणे लहान मुलांना त्रास होतो. त्याशिवाय अकारण आजकाल फॅशन झालेलं आहे, कुठलाही वाढदिवस साजरा करताना गल्लीबोळात चौकामध्ये ढोली ताशाच्या बँडच्या गजरामध्ये वाजवतात. त्याऐवजी जर त्यांनी गोरगरिबाला जर काय मिष्टान्न काय अन्न देऊन जर तृप्त केलं तर बरं होईल. तेव्हा ध्वनी प्रदूषणामुळं जे बहिरेपणाचा जो रोग आहे त्याचा विस्तार होत आहे.
आज आपण हल्ली पाहतो की वातावरणात प्रदूषण वगैरे किती होत आहे. यामुळे लहान लेकरं आजारी पडण्याचे प्रमाण वगैरे किंवा कानाचं त्यांना कानावर परिणाम वगैरे होतो. आजकालच्या युवकांमध्ये हल्ली एक बुलेटचा क्रेज चालू आहे आणि नुसतं बुलेट न वापरता त्या बुलेटचा सायलेन्सर काढून किंवा सायलेन्सर फोडून यामा वगैरे हे अशा प्रकारचे जे गाड्या आहेत त्या गाड्यांचे सायलेन्सर काढून जे कर्कशपणे फटाके फोडत किंवा त्याचा कर्कश असा आवाज करत हॉर्न वाजवत जे फिरतात, याकडे ट्रॉफिक पोलिसांनी व पोलीस प्रशासनाने आवर्जून लक्ष केंद्रित करावा असं मला वाटतं. मी एक सर्वसामान्य म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, या गाड्यांमुळे जो काही हुल्लडबाजी पोरांमुळे जो ध्वनी प्रदूषण होतो तो ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी त्याच्याकडे जास्तीत जास्त होईल तेवढे प्रशासनाने कडक नियम करून त्यावर अंमलबजावणी करण्यात यावी.
ध्वनी प्रदूषणामध्ये महाराष्ट्रातून जी प्रमुख शहरं म्हणून नावं आली त्यामध्ये सोलापूर शहराचं पण नाव आलेलं आहे. सोलापूर शहराचं वाढतं ध्वनी प्रदूषण खरंच एक चिंतेची बाब आहे, कारण ध्वनी प्रदूषण मनुष्य, प्राणी, यांत्रिक यांचा जो आवाज आहे, जो असह्य आवाज ज्यामुळे ध्वनी प्रदूषण होतं, परंतु मानवी परिसरामध्ये जी ध्वनी प्रदूषण होण्याची जी मुख्य कारणं आहेत ती कुठली आहेत तर बांधकाम, मोटर, त्याचबरोबर रेल्वेचे आवाज. परंतु सध्या मानव एक विचित्र प्रकारे आपला आनंद साजरा करतो आहे. आम्ही लहान असताना त्यावेळी फक्त दिवाळीच्या काळामध्येच फटाक्याचे आवाज ऐकू येत होते किंवा फटाके फुटत होते. परंतु आज जर पाहायला गेलं, या ध्वनी प्रदूषणाची पातळी खूप वाढत चाललेली आहे. याच्या पाठीमागे अजून एक महत्त्वाची कारणं म्हणजे मानवाचा वाढलेला आनंद आणि तो साजरा करण्याची पद्धत.
त्यामुळे प्रशासन यावरती कशी पावलं उचलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅप्टन निलेश सांगेपांगसह विश्वभूषण लिमये, letsupp marathi, Solapur.